सुद्धा अर्थातच राजकीय वर्तुळामध्ये आणि सर्वसामान्य सुद्धा घेत असतील.
पक्ष बांधणीच्या दृष्टीने, पक्ष संघटनेच्या दृष्टीने मार्गदर्शन सन्माननीय राजसाहेब आज करणार आहेत आणि त्या मार्गदर्शनासाठी आज सगळे मुंबईतले जे पदाधिकारी आहेत त्यांचा हा मेळावा आहे.
मध्यंतरी काही विभाग अध्यक्षांच्या नियुक्त्या नव्यानं करण्यात आलेल्या होत्या. शाखा अध्यक्षांच्या संदर्भामध्ये सुद्धा काही याद्या तयार करणं सुरू होतं. आज काही नवीन पदाधिकारी कार्यकर्ते यांची काही नवीन हे होणार आहेत का, घोषणा होणार?
आज सन्माननीय राजसाहेब पक्ष बांधणीच्या दृष्टीने, निवडणुकीची तयारी करण्याच्या दृष्टीने कशा पद्धतीने निवडणुकीची तयारी करायची, काय काय त्याला करणं आवश्यक आहे, गटाध्यक्षांपासून उपशाखाध्यक्ष असतील यांनी काय पद्धतीने काम करणं पक्षाला अपेक्षित आहे या संदर्भातलं मार्गदर्शन करतील.
देशपांडे सर, यापूर्वी सुद्धा nishikant dubey यांनी मुंबईबाबत, मराठी माणसांबाबत काही वक्तव्य केली होती, त्याला प्रत्युत्तरही raj thackeray दिलं होतं. आता nishikant dubey असं म्हणतायत की मुंबईमध्ये केवळ तीस टक्के लोकच मराठी बोलतात, इतकंच नाही तर बीएमसी निवडणुकीनंतर ठाकरे संपतील, ठाकरेंचं राजकारणही संपेल, कारण ते भाषा अंगीकारार्थ.
नाही, आम्ही वाट बघतोय maharashtra त कधी येतात nishikant dubey ते, कारण आम्हाला पण त्यांचं स्वागत करायचं आहे जसं मुख्यमंत्र्यांना करायचं आहे. फक्त स्वागत आम्ही आमच्या पद्धतीने आणि आमच्या स्टाईलने करू.
मात्र वारंवार अशा प्रकारची दुबेंकडनं ही वक्तव्य केली जात आहेत. शेकापचा जो मेळावा झाला त्या व्यासपीठावर raj thackeray म्हणाले होते की अशा प्रकारचे वाद, म्हणजे विशेषतः जेव्हा गुजराती साहित्य संमेलन भरवलं जात आहे तर त्यावर आम्ही व्यक्त होणार नाही, कारण अशा पद्धतीच्या वादांना, अशा पद्धतीच्या
तर आजच्या मेळाव्यासाठी raj thackeray रवाना झालेत आणि त्या संदर्भात आढावा घेतला आपले प्रतिनिधी ajay mane यांनी.
mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने maharashtra navnirman sena पक्ष कंबर कसताना पाहायला मिळतो आणि याच पार्श्वभूमीवर आज मनसेच्या मुंबईतील पदाधिकाऱ्यांचा मेळावा जो आहे तो मुंबईतील वांद्रे परिसरातील hotel rangsharda या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचे बॅनर सुद्धा या ठिकाणी आपल्याला लागलेले पाहायला मिळतात आहेत. अध्यक्ष राजसाहेब ठाकरे पदाधिकारी मेळावा, सर्व पदाधिकारी यांचे हार्दिक स्वागत असा आशय आपल्याला या बॅनरवर पाहायला मिळतोय. तर मुंबईतील शाखा अध्यक्षांपर्यंतच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना ह्या मेळाव्यात उपस्थित राहण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आजच्या मेळाव्यात maharashtra navnirman sena पक्षाचे नेते म्हणजेच मनसेचे नेते, विभाग अध्यक्ष आणि शाखा अध्यक्षांची संपूर्ण पदाधिकाऱ्यांची टीम जी आहे ती ह्या ठिकाणी असणार आहे आणि स्वतः मनसेचे अध्यक्ष raj thackeray या मेळाव्याला जे ते मार्गदर्शन करणार आहेत. raj thackeray हे जे ते पदाधिकाऱ्यांना आज काय कानमंत्र देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित कदमसह मी ajay mane, ABP Majha, Mumbai.